जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 133वा पाहणार आहोत. हरिभक्त विरक्त विज्ञान रासी, जेणे मानसी स्थापिले निश्चयासी, तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोडे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ भगवंताचा भक्त कसा असतो हे सांगताना सांगतात की तो कसा असतो, तो हरिभक्त असतो. हरिभक्त या शब्दाचा अर्थच आहे हरीचा भक्त. जो विभक्त नाही तोच खरा भक्त. म्हणून समर्थ म्हणतात हरिभक्त विरक्त विज्ञान रासी. खरा संत कोण, तर जो हरीचा भक्त असतो. त्याचं आपल्या भगवंतावर निस्सीम प्रेम असतं, जीवापाड प्रेम असतं. हा भक्त भगवंताशी एकरूप झालेला असतो. आपण सामान्य माणसं जेवढं या दृश्य जगावर किंवा आपल्या एखाद्या प्रिय व्यक्तीवर प्रेम करतो ना, तेवढेच प्रेम भक्त आपल्या भगवंतावर करतो. प्रेम म्हणजेच भक्ती आणि भक्ती म्हणजेच प्रेम. हा हरिभक्त जसा हरीचा भक्त असतो तसाच तो विरक्तही असतो. विरक्त म्हणजे वैराग्यशील असतो. त्याच्या मनात विषय वासनांसाठी जागाच नसते. वैराग्य त्याच्यामध्ये ठासून भरलेलं असतं. विषय वासना जागेपणी तर काय, पण झोपेत सुद्धा त्याच्या मनामध्ये निर्माण होत नाही, इतकं त्याचं वैराग्य खडतर असतं. पण तो वैराग्यशील असतो म्हणजे काही त्यांनी संसार सोडलेला नसतो, परंतु संसाराची नश्वरता त्यांनी लक्षात घेतलेली असते, म्हणून तो त्यामध्ये आसक्त होत नाही. हा देह जरी नश्वर असला तरी भगवत प्राप्तीकरता ते एक उत्तम साधन आहे. म्हणून या देहाला जगण्याकरता जेवढे आवश्यक आहे तेवढेच हे हरिभक्त घेतात. अनावश्यक ज्या गोष्टी आहे त्याचा हे हरिभक्त त्याग करतात. अन्न, वस्त्र, निवारा याची देह आहे तोपर्यंत गरज आहेच, पण त्याच्या ते नाही म्हणून ते दुःखी होत नाही. आहे त्या परिस्थितीमध्ये ते समाधानी असतात. त्यांचा असा स्वभाव असतो की असलं तर असू द्या, नसलं तर नसू द्या. त्यांनी हे जाणलेलं असतं की संसारात विरक्त झाल्याशिवाय खरं शाश्वत सुख मिळणार नाही. जे आहे त्यात ते समाधानी असतात.
हरिभक्त हा विज्ञान राशी असतो. विज्ञान राशी म्हणजे अनुभवाचा, स्वानुभवाचा भंडार त्यांच्याजवळ असतो. हरिभक्त हा खरा ज्ञानी असल्यामुळे त्याला भगवंताचे अनेक अनुभव पदोपदी आलेले असतात. आत्मज्ञानी असल्यामुळे त्यांना भगवंताची प्रचितीही आलेली असते. साधनेमुळे त्यांना आत्मशक्ती प्राप्त झालेली असते. त्यांच्या या आत्मिक सामर्थ्यामुळे त्यांना सर्व ठिकाणी जळी, स्थळी, काष्टी, पाषाणी सर्वत्र भगवंतच दिसत असतो. जे जे भेटे भूत ते ते मानी भगवंत अशी त्यांची अवस्था असते. त्यांचं आत्मिक सामर्थ्य एवढं असतं की ते जे बोलतील तसंच घडतं. अशक्य ते शक्य करण्याचं त्यांचं सामर्थ्य असतं. जसे ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यामुखी वेद बोलविले, निर्जीव भिंत चालविली. आता आपल्याला हे सगळे काय चमत्कारच वाटतात, पण हे चमत्कार नाही. यामागे त्यांची योगशक्ती, आध्यात्मिक शक्ती आहे. त्यांची सत्ता तर त्रिभुवनावर चालत असते. त्यांच्या ज्ञानाला विज्ञानाची जोड आहे. ही आध्यात्मिक शक्ती त्यांची खरी श्रीमंती आहे, खरं ऐश्वर आहे. पुढे समर्थ म्हणतात, जेणे मानसी स्थापिले निश्चयासी. या हरिभक्ताचा निश्चय दृढ झालेला असतो की या नरजन्मामध्ये येऊन आपल्याला काय साध्य करायचं आहे, हा नरदेह कशासाठी मिळाला आहे, हे लक्षात घेऊन त्यांचा विश्वास पक्का झालेला असतो की अशाश्वत सुखाच्या मागे न धावता खरं शाश्वत सुखच प्राप्त करायचं. मी देह नसून मी आत्मा आहे हे त्यांनी जाणलेलं असतं. त्यांना स्वस्वरूपाचा अनुभव आलेला असतो. तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की निश्चयाचे बळ तुका म्हणे हेची फळ. असाच हरिभक्त हा दृढनिश्चयी असतो. पुढे समर्थ म्हणतात, तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे. अशा हरिभक्तांच्या केवळ दर्शनाने स्पर्शाने आपल्याला पुण्य जोडलं जातं. असा संत भेटणे तसं अवघडच आहे आणि भेटला तर त्याला ओळखणं त्याहून कठीण आहे. पण जर का त्यांचा सहवास मिळाला तर त्यांच्यामध्ये जे अलौकिक सामर्थ्य असते त्यामुळे आपल्या जीवनावर त्याचा प्रभाव पडल्याशिवाय राहत नाही.
त्यांची मानसिक शक्तीही अतिशय प्रबळ असते आणि त्याचाही आपल्या जीवनावर प्रभाव पडल्याशिवाय राहत नाही. त्यांच्या दर्शनाने, स्पर्शाने आपलं जीवन पालटून जातं. आपल्याला वाल्याकोळीचं उदाहरण माहीतच आहे. वाल्याकोळी हा भयंकर डाकू होता, पण त्याला संत नारदांचा सहवास मिळाला. त्यांच्या दर्शनाने त्याचं जीवन पालटून गेलं. तो वाल्याचा वाल्मिकी झाला. त्याने रामजन्माच्या आधीच रामायण लिहून ठेवले. तसेच एकनाथ महाराजांचाही एक गावबा नावाचा एकनिष्ठ असा शिष्य होता. तसा तो अज्ञानी आणि अशिक्षित होता, पण तो स्वभावाने अतिशय सरळ आणि निर्मळ मनाचा होता. त्याच्या मनात कुणाबद्दलही कधी कपट निर्माण होतच नव्हते. आणि एकनाथ महाराजांना त्याचा हा निर्मळ आणि स्वच्छ स्वभाव खूपच आवडला होता. महाराजांना माहीत होतं की ज्याचं मन स्वच्छ आहे त्याच्याच मनामध्ये भगवंत निवास करतो. तुम्ही किती ज्ञानी आहात, तुम्ही किती ग्रंथांचं वाचन केलेलं आहे, यावर भगवंत आपल्या हृदयात निवास करत नाही. त्या ज्ञानाबरोबर आपलं हृदय स्वच्छ आणि निर्मळ असलं पाहिजे. भगवंत केवळ निर्मळ आणि स्वच्छ मनामध्येच निवास करतो. असा हा गावबा ज्ञानी नसला तरी मनाने अतिशय सरळ आणि स्वच्छ होता. एकनाथ महाराजांचं वय झालं होतं, वृद्धापकाळ आला होता. आता आपण जास्त दिवस जगू शकणार नाही असं त्यांना वाटू लागलं. त्यावेळी ते तुलसी रामायण हा ग्रंथ लिहित होते, पण तो पूर्ण होईल की नाही याची त्यांना शंका होती. म्हणून ते गावबाला म्हणाले की मी गेल्यावर तू हा ग्रंथ पूर्ण कर. त्यावेळी गावबा म्हणाला, मी तर अज्ञानी आहे, माझ्याकडून हे काम कसे होईल? तेव्हा एकनाथ महाराजांनी त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला. त्यासरशी त्याचं पूर्ण शरीर रोमांचित झालं आणि त्याच्यामध्ये सामर्थ्य, ऐश्वर निर्माण झालं. एकनाथांनी आपलं सामर्थ्य आपल्या स्पर्शाने त्याच्यामध्ये संक्रमित केलं आणि त्यामुळेच एकनाथांच्या पश्चात त्यांनी राहिलेला ग्रंथ पूर्ण केला. कशामुळे झाले? तर एकनाथांनी आपल्या स्पर्शाने, आपल्या सामर्थ्याने त्याच्यामध्ये जे सामर्थ्य संक्रमित केलं त्यामुळेच ही गोष्ट घडून आली. तर असा संतांच्या दर्शनाचा आणि स्पर्शाचं महत्त्व आहे. पुढे समर्थ म्हणतात, तया भाषणे नष्ट संदेह मोडे. अशा संतांच्या भाषणाने, उपदेशाने आपल्या मनातील संदेह, संशय नष्ट होतात. आपल्या मनात कोणते संदेह असतात? तर हेच की अदृश्य जगाबद्दल ते संशय हे दृश्य जगाबद्दल नसतात, कारण हे दृश्य जग तर आपल्या डोळ्याला दिसतच असतं, पण जे अदृश्य आहे, जे आपल्याला डोळ्याला दिसत नाही, त्याबद्दल आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात. जसे देव आहे का? आहे तर मग तो दिसत का नाही? तो कुठे आहे? तो कसा आहे? हे विश्व कुणी निर्माण केले? त्याला कोण चालवतं? मी कोण आहे? असे एक नाही अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये सतत येत असतात. आणि आपल्या मनातील सगळे प्रश्न या संतांच्या सहवासात जर आपण राहिलो तर त्यांच्या प्रवचनातून, त्यांच्या उपदेशातून आपल्याला या गोष्टी समजतात आणि आपल्या मनातील शंका नष्ट होतात. त्याकरता या संतांवर आपला विश्वास असणे गरजेचं आहे. श्रद्धा आपली त्यांच्यावर असली पाहिजे. संतांचे बोल हे अनुभवाचे आणि प्रचितीचे असतात. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये श्रद्धा असणे फार महत्त्वाचे, पण अध्यात्म क्षेत्रामध्ये श्रद्धेला फार महत्त्व आहे. म्हणून अशा संतांच्या सांगण्यावर विश्वास ठेवून जर आपण आपलं आयुष्य जगलो, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर आपण वागलो तर आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थ म्हणतात, हरिभक्त विरक्त विज्ञान रासी, जेणे मानसी स्थापिले निश्चयासी, तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोळे. जय जय रघुवीर समर्थ.